नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले स्वागत. तर मित्रांनो, पावसाळी कांद्यामध्ये आपल्याला सर्वात मोठा प्रॉब्लेम दिसून येतो की आपल्या कांद्याचे मानी या जाड राहून जातात. त्या खाली कांदा फुगवणीस मदत होण्यासाठी आपल्याला मानांची खूप गरज असते, पण अशा अवस्थेमध्ये खाली कांदा साईज होऊन जाते आणि मानी जाडच असते. त्यामुळे आपल्याला त्या मानीचं आणि पाथीचं रसायन कसं कांद्यामध्ये उतरवता येईल आणि कांद्याची भरपूर प्रमाणात साईज कशी वाढवता येईल, त्यासाठी मित्रांनो आपल्याला स्प्रे घेणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून आपला कांद्यामध्ये भरघोस उत्पन्न आपल्याला कशा पद्धतीने भेटेल त्यासाठी आपण हा स्प्रे सांगणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या स्प्रेचं खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होणार आहे. मित्रांनो बघू शकता कांद्याची साईज झालेली आहे, पण मानी तशान तशाच जाड दिसत आहे तुम्हाला. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला सिजेंटा कंपनीचं कल्टर घ्यायचं आहे. मित्रांनो, 200 लिटर पाण्यासाठी तुम्ही 60 ते 80 ml वापरू शकता. मित्रांनो, हे 550 ते 600च्या दरम्यान भेटून जाईल मित्रांनो तुम्हाला. तर त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो बोरान. बोरान हे कोणत्याही कंपनीचं घेऊ शकतात. चिलेटेड बोरान घ्यायचं आहे मित्रांनो. 20% बोरान हे तुम्हाला 250 ग्रॅम घ्यायचं आहे 200 लिटर टिपासाठी. त्याच्यानंतर आपल्याला पोटॅशियम सोनाईट घ्यायचं आहे, 1 ते 1.5 किलो घ्यायचं आहे मित्रांनो पोटॅशियम सोनाईट. बघू शकता आपण ही बाटलीत कालवले आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोणतंही कॉन्टॅक्ट फंगीसाईड घ्यायचं मित्रांनो. आपण M45 घेतलं आहे, मॉन्कोजेब 75% WP फॉर्म्युलेशनमध्ये आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला बुरशीजन्य प्रादुर्भाव कमी होईल. त्याच्यानंतर आपल्याला थ्रिप्स मावा, त्यासाठी आपल्याला अलिका घ्यायचं आहे सिजेंटा कंपनीचं, 80 ml 200 litre पंपासाठी टाकून द्यायचं आहे मित्रांनो. या दोन्हीची एकत्र कॉम्बिनेशन करून घेणे खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एकसारखी फवारणी करून घेणं.